बळसोंड नगरवासी व पप्पूभाऊ चव्हाण मित्रमंडळाच्या वतीने सत्कार. हिंगोली शहरालगत असलेल्या बळसोंड ग्रामपंचायत अंतर्गत विविध नगरवासियांतर्फे दक्षिण हनुमान मंदिर ग्रामपंचायत कार्यालयासमोर रामकृष्णा नगर बळसोंड या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बळसोंड ग्रामपंचायत उपसरपंच प्रतिनिधी पप्पूभाऊ चव्हाण, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक गजानन वैद्य, पत्रकार गोपालराव सरनायक, ॲडव्होकेट साहेबराव शिरसाट, अरुण गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. तर सत्कार मूर्ती म्हणून अमोल खिल्लारी पाटील गोरेगावकर प्राध्यापक व या युवा नेत्याची शिक्षक काँग्रेस हिंगोली जिल्हाध्यक्ष म्हणून श्याम राऊत, जिल्हा परिषद शिक्षक वस्सेकर यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल, शिवश्री राजकुमार वायचाळ शिक्षक सेवानिवृत्त झाल्याबद्दल, तर विठ्ठल गवळी यांची केंद्रीय मुख्याध्यापक म्हणून पदोन्नतीने डिग्रस कराळे येथे निवड झाल्याबद्दल या सत्कार मूर्तीची उपस्थिती होती. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते राजकुमार वायचाळ, अमोल खिल्लारी, श्याम राऊत, विठ्ठल गवळी यांचा शाल, श्रीफळ व पेढा भरून सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे व सत्कार मूर्ती यांनी आपले विचार व्यक्त केले. याप्रसंगी ॲडव्होकेट योगेश खिल्लारी, संतोष लोंढे, राजेश पतंगे, दामोदर इडोळे, डॉक्टर दत्तात्रय हमाने, खुशाल लांडगे, पुंजाराम जाधव, श्रीरंग ठेंगडे, राजाराम पाटील, प्रताप पाटील, आर टी जाधव, श्रीधर टाले, माधव वैद्य शिंदे, विठ्ठल गवळी, भगवान इंगळे, विजय जवळकर, विपुल सरनायक, मारोतराव कावरखे, शालिक टाले, संतोष गायकवाड, प्रतीक जवडकर, किरण मोरे, रवी गायकवाड, शुभम बेंगाळ, विनोद गायकवाड, विकास गवळी यांच्यासह नगरवासियांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सुनील कांबळे यांनी तर आभार व्ही एस जिरवणकर यांनी मानले. बेधडक चोवीस तास न्यूज नेटवर्क, मुख्य संपादक गोपाल सातपुते.